नमस्कार मित्रांनो, सोन्याच्या भावात मोठी वाढ झाली असून जाणून घेऊया आता सोन्याला किती भाव मिळतो. आर्थिक अनिश्चितता आणि टॅरिफवरचा परिणाम आंतरराष्ट्रीय स्तरावर दिसून येत आहे. भारतात शनिवारी सोन्याचे दर 24 कॅरेट शुक्रवारच्या तुलनेत 300 रुपयांनी वाढून 3% GSTसह 96,923 रुपयांवर पोहोचले. हे भाव सामान्यांच्या आवाक्याबाहेर असून त्यांनी खरेदी थांबवली आहे. केवळ श्रीमंतच गुंतवणूक म्हणून सोने खरेदी करत आहे. सध्याच्या दरवाढीमुळे काही दिवसांआधी सोन्याचे भाव कमी होण्याचा तज्ज्ञांनी वर्तवलेला अंदाज फोल ठरला. पुढे दर कमी होणार नाहीत हे लोकांना समजले आहे. केवळ एप्रिल महिन्यातच सोन्याच्या दरात मोठ्या प्रमाणात वाढ झाली. काही दिवसात 10 ग्रॅम सोन्यासाठी 1 लाख रुपये मोजावे लागतील. यासोबतच चांदी पुन्हा लाख रुपयांकडे झेप घेत आहे. केवळ शनिवारी 1000ची वाढ झाली. भाव 3% GSTसह 96,086 रुपयांवर पोहोचले. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.